आज संध्याकाळी भाजपचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्ग दौऱ्यावरती येणार आहेत आणि सिंधुदुर्ग दौऱ्यावरती आल्यानंतर जे महायुतीमध्ये सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असेल किंवा कोकणामध्ये असेल ती खदखद सध्या सुरू आहे, त्यावरती मात्र महत्त्वपूर्ण असा निर्णय होण्याची शक्यता आहे. पण मात्र सावंतवाडीमध्ये येत असताना सावंतवाडीमध्ये भारतीय जनता पक्षाचं हे जनसंपर्क कार्यालय आहे, विशाल परब यांचं हे जनसंपर्क कार्यालय आणि या जनसंपर्क कार्यालयाचे रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. आणि अत्याधुनिक हे असं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच असं अत्याधुनिक असं जनसंपर्क कार्यालयाचं जे उद्घाटन आहे ते मात्र रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबरच जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे देखील असणार आहेत, विशाल परब देखील असणार आहेत आणि अनेक पदाधिकारी देखील समोर त्यांच्यासमोर असणार आहेत. त्यामुळे या कार्यालयामध्येच उद्या युतीबाबतचे असतील ते महत्त्वपूर्ण असे निर्णय होताना देखील पाहायला मिळणार, कारण सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये सध्या खदखद सुरू असताना पाहायला मिळते. त्यामुळे त्याच पार्श्वभूमीवरती कार्यालयाचे देखील उद्घाटन होणार आणि याच कार्यालयामध्ये देखील महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या कार्यालयाकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं पाहायला मिळतंय. अनंत पाताडे, TV9 Marathi, Sindhudurg.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.